बॉलर मात्र तीन षटकांचा सामना असेल. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. कल्पेश गोलंदाजी मार्कवरती. कल्पेश कल्पेशचा विचार केला तर चांगली गोलंदाजी मगाशी त्यांनी मॅचमध्ये देखील केली होती, कारण की तीन विकेट तीन धावा अशा आणि मॅन ऑफ the match जरी नसला विकेट हॅट्रिकसाठी मात्र सुवर्ण संधी असेल. पाचशे रुपये सिद्धांत कुंभार यांच्या माध्यमातून. सिद्धांत कुंभारचा जर विचार केला तर ऑलराऊंडर, क्रिकेटमध्ये देखील ऑलराऊंडर आणि बँजोचा जर विचार केला तर कुठलं वाद्य नसेल तो वाजवत नसेल, सगळे वाद्य वाजवणारा हा सिद्धांत कुंभार आमचा शिरवणे गावातला मात्र उभरता सितारा, तो देखील इथं आणि हॅट्रिक पाचशे रुपये विकेटसाठी त्याच्या माध्यमातून देखील लावले गेले. पहिला चेंडू इथं मात्र चांगल्या पद्धतीने हलकाच पद्धतीने खेळून काढला, मात्र श्री गणेशा करून दिलं दिवाळे संघाला. एक धाव मात्र जरूर स्कोरबोर्डमध्ये ऍड झाली आहे. पहिली धाव मात्र इथं बॅटच्या स्वरूपामध्ये एक धाव मात्र स्कोरबोर्डवरती. एका धावेने श्री गणेश झाले दिवाळे संघाचा. पुन्हा एकदा दुसरा चेंडू टाकण्यासाठी गोलंदाज कल्पेश सज्ज, फलंदाज कनकेश सज्ज. कल्पेश आणि कनकेश अशा पद्धतीची जोडी गोलंदाजी मार्कवरती कल्पेश, फलंदाजी मार्कवरती मात्र फुलटॉस पद्धतीचा चेंडू समाचार घेता आला असता, परंतु संत गतीचा क्रिकेट, कॅल्क्युलेशन क्रिकेट, अतिशय दिमागदार क्रिकेट, कारण की या मैदानावरती चौकार जात नाहीयेत. सिंगल डबल महत्वाचे, खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच सोबतीला जर एक्स्ट्रा रन जर आली तर ती ॲडव्हान्टेज आहे आणि तशा पद्धतीचाच गेम खेळावा लागेल. त्या पद्धतीनं क्रिकेट मात्र दिवाळे संघ करताना दिसतोय आपल्याला. चांगल्या पद्धतीचा क्रिकेट, चांगली बॅटिंग, चांगली गोलंदाजी मात्र कल्पेशच्या माध्यमातून टाकलेला चेंडू मी म्हटलं होतं अवांतर धावसंख्येमध्ये भर होत आहे आणि व्हाईट चेंडू मात्र एक धाव मात्र स्कोअरबोर्डवरती ऍड केली जाईल. एक धावेने मात्र धावसंख्या तीन. माझा समावेत स्कोरर स्कोरर म्हणून महबूब मात्र माझ्या बाजूला स्कोररच्या भूमिकेमध्ये चांगली भूमिका निभावतोय. इथं मात्र नो बॉल, नो बॉल वरती मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, परंतु फसला प्रयत्न, मात्र एकच धाव भेटेल. एका धावेने मात्र धावसंख्या चार. कमबॅक करावं लागेल कल्पेशला. चांगली गोलंदाजी मगाशच्या मॅच मध्ये त्यांनी केली होती. आता मात्र तशाच पद्धतीचा चेंडू, पण तेवढ्याच ताकदीचं क्षेत्ररक्षण, डायरेक्ट थ्रो, डायरेक्ट हिट केला होता. कदाचित लागला असतं तर मात्र नयनला परतावं लागलं असतं, परंतु इथं एक धाव जरूर स्कोअरमध्ये ऍड होईल. एका धावेने मात्र इथं संघाची धावसंख्या पाच, नयनचा मात्र खाता खोलला जातोय. चांगली सुरुवात मात्र दिवाळे संघाकडनं सातत्याने आतापर्यंत मात्र तीन चेंडू आणि पाच धावा धाव फलकावरती लागल्या गेल्या. चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी, ऑल राऊंड क्रिकेटचा विचार केला तर चांगला क्रिकेट पाहतोय आपण या शिरवणीच्या मैदानामध्ये. नो बॉल आणि मात्र कनकेश हुशार आहे. कनकेश कुठली चुकी करणार नाही. वन प्लस वन नो बॉलवरती आणि वन प्लस वन याचा अर्थ मात्र दोन धावा स्कोरबोर्डमध्ये ऍड केल्या जातील. मी म्हटलं होतं पूर्णपणे डोकं लावावं लागेल, दिमाग वापरावं लागेल, कारण की बॉक्स क्रिकेट बॉल टॅब होत नाहीये. बॉल जर टॅब होत नसेल तर काय बॅटिंग करावी, कशी बॅटिंग करावी याचं कॅल्क्युलेशन करावं लागेल. त्या कॅल्क्युलेशनने मात्र क्रिकेट खेळला जातो. चांगला कॅल्क्युलेशन, चांगली बॅटिंग आणि कनकेश मात्र पूर्णपणे दिमाग लावतोय, पूर्ण डोकं चालवून मात्र क्रिकेट खेळतोय. चांगली फटकेबाजी मात्र आतापर्यंत तरी.
इथं मात्र चांगला फटका खेळून काढलाय, रन आउट, मोठा विकेट, बिग फिश डीजे. धन्यवाद डीजे. नवीन फलंदाज मैदानामध्ये नवीन बॅटर, न्यू बॅटर दाखल होतोय मुकेश. चांगला फलंदाज तो देखील मात्र कुठेतरी कमबॅक करतोय, मात्र टक्का संघ त्या कमबॅकची वाट बघत होते. आता मात्र पुन्हा एकदा ती चुकी, दिशाहीन गोलंदाजी, वाईट चेंडू, एक धाव अतिरिक्त मात्र स्कोरबोर्ड मध्ये ऍड होते. धावसंख्या आठ, अजूनही दोन चेंडू शिल्लक आहेत या षटकातील. आता मात्र चांगला चेंडू टाकलेला आहे, एक धाव जरूर ऍड होईल. एका धावेने मात्र धावसंख्या नऊ. अजूनही पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक. स्ट्रायकर एंडला मात्र नवीन बॅटर, नवीन फलंदाज मुकेश. हा फलंदाजाचा विचार केला तर हा देखील चांगला बॅटर, चांगली फलंदाजी याच्या माध्यमातून. आणि गोलंदाजाचा विचार केला तर कल्पेश मात्र शेवटचा चेंडू हाताळतोय. पाहूया काय घडते काय बिघडते या चेंडूमध्ये. फुलटॉस पद्धतीचा चेंडू आणि मात्र मिस्टेक मिस्टेक आणि विकेट नंबर दोन ची पतन होतोय. Back to the pavilion. पहिला षटक समाप्त, धावसंख्या नऊ. डीजे चला, यस, धन्यवाद डीजे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर स्कोअर बोर्डचा विचार केला तर दोन गडी बाद नऊ धावा. नवीन फलंदाज मैदानामध्ये न्यू बॅटर दाखल होते साहिल. मात्र जे धमाकेदार बल्ले फलंदाज होते दोन्ही फलंदाज मात्र तंबूच्या आश्रयाला गेलेले आहेत, कंकेश आणि मुकेश. नवीन गोलंदाज मैदानामध्ये दाखल होते सनी. पाहूया संघासाठी काय करतोय. अजूनही मात्र पहिला षटक संपलाय. पहिल्या षटकानंतर नऊ धावा. अजूनही चांगले फटके खेळावे लागतील. सिंगल सिंगल डबलचा क्रिकेट दाखवावा लागेल. प्रात्यक्षिक चांगल्या पद्धतीने खेळावं लागेल. बॉलिंग साईडचा जर विचार केला तर सनी गोलंदाजी मार्कवरती आणि फलंदाजीचा विचार केला तर नयन मात्र स्ट्रायकर एंडवरती. इथं मात्र टाकला चेंडू, व्हाईट चेंडू, स्क्वेअर मारा आणि व्हाईट चेंडूने मात्र धावसंख्येमध्ये भर होते. धावसंख्या जाऊन पोहोचते दहाच्या घरामध्ये. दहा धावा आतापर्यंत दहा फलकावरती लागल्या गेल्यात. चांगला क्रिकेट मात्र सातत्याने पाहतोय आपण या शिरवणीच्या मैदानामध्ये. आणि तीन चौकार देखील आले तरी पाचशे रुपयाचा कॅश पारितोषिक असेल सिद्धांत कुंभार यांच्याकडनं. इथं मात्र चांगल्या पद्धतीने खेळून काढलाय. मिस फिल्डिंग, डायरेक्ट हिट कदाचित झालं असतं तर विकेटची पतन झाली असती, परंतु क्षेत्ररक्षणमध्ये थोडीशी गडबड झाली, गफलत झाली. ते गफलतीनंतर मात्र एक धाव कंप्लीट केली गेली. एका धावेने धावसंख्या पुढे सरसवली. धावसंख्या जाऊन पोहोचते अकरा. इथं मात्र पुन्हा एकदा सिंगलचा गेम आपण पाहतोय. कॅल्क्युलेशन क्रिकेट, एक धाव कंप्लीट केली गेली. एका धावेने मात्र धावसंख्या बारा.
Hat-trick wickets, hat-trick चौकारसाठी मात्र कॅश पारितोषिक सिद्धांत कुंभार यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाचा कॅश पारितोषिक. कोणी गोलंदाज हॅट्रिक घेतलं, कुठलाही फलंदाज हॅट्रिक चौकार मारलं तरी पाचशे रुपये कॅश प्राईज असेल. धावसंख्या तेरा, दुसरा षटक प्रगतीपथावर. चांगली फलंदाजी, कॅल्क्युलेशन गेम आणि कॅल्क्युलेशन क्रिकेटच्या माध्यमातून जर विचार केला आपण तर आतापर्यंत धावफलकावरती तेरा धावा धावफलकावरती लागले. तीन चेंडू टाकून झाले, अजूनही तीन चेंडू रिलीज करायचे आहेत. चौथा चेंडू मात्र इथं मिस्टेक झाली, मात्र ती मिस्टेक सुधारण्याचं काम मात्र क्षेत्ररक्षकाकडनं केला गेला आणि विकेटची पतन. विकेट नंबर तीन, back to the pavilion D J.
माझी सत्वाची माऊली गो, एकविरा आई माझी सत्वाची माऊली गो, आई कार्याची डोंगरान जाऊन बैसली गो.
Yes, धन्यवाद डीजे. नवीन फलंदाज न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल होते देवेश. पाहूया गोलंदाज मात्र सनी फलंदाजी मार्कवरती. आपण जर स्ट्रायकर एंडला जर बघितलं आपण तर देवेश. इथं मात्र चांगली फलंदाजी, चांगला क्रिकेट, कॅल्क्युलेशन भरलेला क्रिकेट. एक धाव जरूर स्कोअरमध्ये ऍड होईल. एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते चौदा. त्याचबरोबर नवी मुंबईचा ज्याचा आपण खणखणीत आवाज आणि नवी मुंबई व्हॉइस म्हणून ज्याला म्हटलं जातं होतं नितेश, आमचे नितेश भोईर करावे गावचे सुपुत्र आमच्यापर्यंत जॉईन झालेले आहेत कॉम बॉक्समध्ये. त्यांचा देखील आपण शेवटच्या मॅचमध्ये ऐकणार आहोत. परंतु इथं मात्र वाईट चेंडूचा इशारा येतोय. तर नितेशजी भोईर, नवी मुंबईचा एक स्मार्ट आवाज, नवी मुंबईचा एक जबरदस्त बहारदार आवाज आणि प्रेक्षक यूट्यूब लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आपण जे लाईव्ह मॅचेस पाहतोय त्यांचे संस्थापक नितेशजी भोईर इथं उपस्थित आहेत. त्यांचं देखील आम्ही या शिवशंभू चषकमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. वाईटचा इशारा येतोय पंचांकडनं. विकेट फलंदाज मात्र not out असेल, आउट आहे का? पंचांकडनं मला क्लिअर डिसिजन द्या. विकेटचं आणि वाईटचं समजा आलेलं आहे वाईट. मॅच मात्र रंगतदार. आपण युट्यूबच्या माध्यमातून घर बसल्या देखील मॅचेस पाहू शकतो. प्रेक्षक लाईव्ह युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण मोबाईलवरती जा, युट्यूबवरती जा आणि प्रेक्षक लाईव्ह टीव्ही म्हणून सर्च करा. आपल्याला दोन मिनिटाच्या आत ह्या मॅचेस देखील पाहता येतील ऑनलाईन आणि त्या मॅचेस देखील लाईव्ह स्वरूपामध्ये पाहता येतील. नाही नाही थर्ड अंपायरचा विषयच नाही. कॅमेरामध्ये साईड अँगल नसल्यामुळे आपण तसा काही विषय ठेवलेला नाही. तर मात्र विकेट पंचांचं माझ्याकडून तर डिसिजन येईल, त्यानंतर मी पुढचं तुम्हाला स्कोर पण देखील सांगेल. तर दोन मिनिटं फक्त पंचांकडनं संपूर्ण डिसिजन येऊ दे मला या बॉलचा, त्यानंतर मी पुढचं डिसिजन तुम्हाला शंभर टक्के सांगेल काय आहे ते. त्याचबरोबर कॉम बॉक्सचा विचार केला तर आमच्या समवेत नितेशजी भोईर इथं उपस्थित आहेत. त्यांचा व्हॉइस देखील आपण शेवटच्या मॅचमध्ये शंभर टक्के ऐकणार आहोत आणि तो व्हॉइस देखील ऐकायला खूप सारी मजा येणार आहे, कारण की नवी मुंबई पटलावरती जर चांगला आवाज जर आपण ऐकत असतो नेहमी क्रिकेटमध्ये, तो नितेश भोईर आमच्यापर्यंत पोहोचले. त्याचबरोबर सुनील लांबोर, आपण ज्याचा आवाज सातत्याने पहिल्या मॅचपासून पाहतोय, ऐकतोय, तो आवाज देखील आमच्यापर्यंत आमच्या बाजूला इथं कॉम बॉक्समध्ये आहे. दोन्ही बहारदार जुगलबंदी देखील आपण त्यांच्या माध्यमातून पाहणार आहोत पुढच्या शेवटच्या मॅचमध्ये, कारण मी रजा घेणार आहे, तर मग माझ्या समवेत नक्कीच माझे दोन्ही कॉम बॉक्सचे मेंबर देखील आपल्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत आपण डिसिजन फायनल करायचं आहे. टाइम नका लावू, स्पीडअप करा थोडंसं, कारण जो पंचांचा निर्णय असेल तो शेवटचा निर्णय असेल, दोन्ही संघाला तो निर्णय मान्य करावा लागणार आहे. जर आपण या आजच्या दिवसाचा विचार केला तर पहिल्या पहिल्या मॅच पहिल्या सामन्यापासून प्रेक्षकांची रेलचेल देखील आपण पाहतोय याच्यामध्ये. त्याचबरोबर मान्यवरांची रेलचेल आपण पाहतोय मंचावरती. खूप सारे मान्यवर आज भेट देऊन गेले, व्हिजिट देऊन गेले. वाईट चेंडू आणि चला पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय अंतिम असेल. कृपया सहकार्य करा. तुम्ही दररोज क्रिकेट खेळता आणि लाईव्ह मॅचेस असल्यामुळे आपण जरा सहकार्य करा. दररोज खेळता, दररोज सर्वांना आपल्याला सर्व नियम माहिती आहेत, पंचांना सहकार्य करायचं आहे. ठक्का संघ शिवशंभो शिवशंभो मित्रमंडळ आयोजित अंडरआर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये सर्व रसिकांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर एक चांगली स्पर्धा, चांगलं नियोजन, चांगलं आयोजन आणि संपूर्ण करण घरत आणि त्यांची टीम आपण पाहतोय चांगल्या पद्धतीने मॅनेज केलं जात आहे. संपूर्ण टीम, मला वाटतं खेळाडूंनी बाहेर या, बाकी सर्वांनी बाहेर या, फक्त खेळाडू आतमध्ये राहतील, पंच आतमध्ये राहतील, बाकी कोणीही आतमध्ये जाऊ नका. डिसिजन आमच्यापर्यंत व्हाईट चेंडूचा येतोय. हे व्हाईट चेंडूने मात्र धावसंख्येमध्ये भर होते.
स्कोर मी सांगतो आता, पंधरा धावसंख्या धावफलकावरती लागल्या गेल्यात आणि तीन विकेट ना, आणि तीन विकेट, तीन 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 विकेट हो. कनकेश, मुकेश आणि साहिल असे तीन विकेट आउट झालेले आहेत. धावसंख्या पंधरा. सहकार्य करा, तुम्ही दररोजच खेळता, एकमेकांचे तोंड देखील दररोज बघता, त्यामुळे शेवटचा चेंडू मात्र शिल्लक असेल. हे लास्ट बॉल आहे का पक्का?
एक दोन तीन चार
वाईट होता ना.
पहिला वाईट, नंतर सिंगल, एक नंतर विकेट, नंतर सिंगल.
एक दोन तीन चार पाच. इथं मात्र टाकलेला चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा येतोय. धावसंख्या सोळा. अजूनही शेवटचा चेंडू शिल्लक असेल दुसऱ्या षटकातील. चांगली गोलंदाजी, त्याचबरोबर चांगलं कॅल्क्युलेशन क्रिकेट. पुन्हा एकदा तीच प्रॉब्लेम, तोच मिस्टेक आणि मात्र व्हाईट चेंडूचा इशारा येतोय. हे व्हाईट चेंडूने मात्र धावसंख्या सतरा. चला, दोन षटकाचा खेळ समाप्त झालेला आहे. दोन षटकाच्या समाप्तीनंतर दिवाळे संघ जाऊन पोहोचतोय अठरा धावसंख्येवरती. नवीन गोलंदाज बालू मैदानामध्ये सज्ज. पुन्हा एकदा टाकला चेंडू, मात्र व्हाईटचा चेंडू. इथं व्हाईट चेंडूने मात्र धावसंख्या एक वाढते. धावसंख्या एकोणीस, nineteen, loss of three wickets. आणि चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी, सातत्याने ऑलराऊंड क्रिकेटचा विचार केला तर नाईन्टीन एकोणीस धावा धाव फलकावरती लागल्या गेल्यात. इथं मात्र पुन्हा एकदा दिशाहीन गोलंदाजी, खराब गोलंदाजी बालू यांची. कुठे ती दिशा भडकली जाते आणि या दिशा भटकल्यानंतर मात्र धावसंख्या वाढते, एकनी धावसंख्या पुढे जाते. मात्र आता मात्र पहिला चेंडू रिलीज केलाय, मात्र चांगला बॉल, मात्र सन्मानजनक त्याला एक सन्मान दिला गेला आणि एक धाव धावून घेतली गेली. एक धावेनंतर धावसंख्या वाढते, धावसंख्या ट्वेंटी वन एकवीस. अजूनही शेवटचा षटक मात्र प्रगतीपथावर. पाहूया या षटकामध्ये काय घडते का बिघडते. चांगली इथं मात्र सोडून दिलाय व्हाईट चेंडू आणि व्हाईट चेंडू नंतर धावसंख्या मात्र पुढे सरसवते. धावसंख्या बावीस, ट्वेंटी टू. पुन्हा एकदा त्याच पद्धतीची खराब दिशा, खराब गोलंदाजी. बॅकफूटवरती संघ ढकलला जातोय की काय, कारण की चांगली कामगिरी गोलंदाच्या माध्यमातून चालू होती, मात्र कुठेतरी व्हाईट चेंडू किती महागात ठरतात येणारा काळ ठरवेल, कारण की शेवटचा षटक होता, चांगला हाताळायचा होता, परंतु इथं व्हाईट चेंडू सातत्याने पडले जातात. पुन्हा एकदा व्हाईट चेंडू, या व्हाईट चेंडूने मात्र धावसंख्या पुढे सरसवते. धावसंख्या जाऊन बसते चोवीस, ट्वेंटी फोर.
सहा चेंडू टाकून झालेले आहेत आतापर्यंत आणि पाच वाईट टाकलेले आहेत, एक सिंगल. सहा चेंडूमध्ये पाच वाईट मात्र बालूच्या माध्यमातून खराब गोलंदाजी मात्र पाहतोय आपण. आणि या खराब गोलंदाजीचा मोह मात्र किती महागात ठरतंय येणारा काळ ठरवेल, कारण की जर विचार केला तर चोवीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात, अजूनही पाच चेंडू शिल्लक असतील या षटकातील. इथं मात्र आता चांगला चेंडू रिलीज केला, एक धाव जरूर भेटेल. एका धावेने मात्र धावसंख्या पुढे सरसवते, धावसंख्या पंचवीस, twenty five, loss of a three wicket. अजूनही चार चेंडू टाकायचे असतील या षटकातील. पाहूया चार चेंडूमध्ये काय घडतंय काय बिघडतंय. इथं मात्र पुन्हा एकदा तीच गडबड, वाईड चेंडू सातत्याने वाईट चेंडू रिलीज केले जातात. ते वाईट चेंडूचा भरणा मात्र गोलंदाज बालूच्या माध्यमातून. धावसंख्या सव्वीस, ट्वेंटी सिक्स. मात्र चांगली फलंदाजी मात्र म्हणता येईल, कारण की एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये बॉल मात्र दोन झालेले आहेत आतापर्यंत टाकून, दोन चेंडू रिलीज केले गेले, चार चेंडू रिलीज करायचे आहेत अजूनही. मात्र जर विचार केला तर वाईट सातत्याने टाकले जातात, ते वाईट किती महागात ठरतील येणारे बॅटिंग जेव्हा टक्का संघ जेव्हा बॅटिंगला येईल तेव्हा त्यांना त्या व्हाईटचा भरणा किती महागात ठरतो तो येणारा काळ ठरवणार आहे. मात्र आता मात्र पुन्हा एकदा सरळ बॉल सोडला होता, परंतु तो देखील वाईट, मात्र अतिशय खराब गोलंदाजी. धावसंख्या सत्तावीस, ट्वेंटी सेवन. अजूनही चार बॉल रिलीज करायचे आहेत. इथं मात्र चकवतोय, कमबॅक करतोय की काय, आणि रनआउटच्या स्वरूपामध्ये मात्र विकेटची पतन होते. विकेट नंबर चार मात्र back to the pavilion. D J.
Lucky, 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 lucky.
Yes, धन्यवाद डीजे. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होते यश. धावसंख्येचा विचार केला तर सत्तावीस धावा आतापर्यंत. इथं मात्र वाईड चेंडू, सातत्याने वाईड चेंडू. इथं कडनं नो बॉल देखील पंचांकडनं येतोय. अठ्ठावीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. इथं मात्र खराब गोलंदाजी, अतिशय खराब गोलंदाजी, सातत्याने वाईट वाईट वाईट. पूर्ण मॅचचा मात्र मोड चेंज करून टाकलाय गोलंदाजाने बालूने. जर विचार केला तर सातत्याने वाईट, आठ वाईट आतापर्यंत टाकल्या गेल्यात आणि एक नो बॉल. इथं मात्र चांगला फटका टॅपच्या स्वरूपामध्ये पाचशे रुपये मात्र चांगला फटका मात्र चौकार, मात्र चार धावा जरूर भेटतील.
तेहतीस.
तेहतीस धावसंख्या धावफलकावरती, थर्टी थ्री. तर मात्र पुन्हा एकदा चांगला शॉट, परंतु सिंगल भेटेल. या सिंगलनी धावसंख्या चौतीस, थर्टी फोर.
दोन तीन चार पाच लास्ट बॉल.
शेवटचा चेंडू असेल या षटकातील, शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू. धावसंख्येचा विचार केला तर चौतीस धावा धावफलकावरती. दिवेश मात्र चांगली फलंदाजी करतोय आता. इथं मात्र सोडून दिलाय वाईट चेंडू पुन्हा एकदा. पस्तीस धावा धावफलकावरती. इथं मात्र चांगली फटकेबाजी, चांगली फलंदाजी. तब्बल पस्तीस धावा धावून का धावफलकावरती लागल्या गेल्या आणि छत्तीस धावांचं आव्हान असेल PRISHI eleven TAKKA संघाला. आणि यापुढचा मात्र समालोचन ऐकण्यासाठी आपण मी बोलवतोय आमचा सॉरी आकाश आमच्यापर्यंत इथं आहेत. आणि आकाशचा जर आपण आवाज नाही ऐकला तर म्हटलं त्यांना इथं बोलून फायदा नाही होणार, कारण की त्यांचा आवाज शंभर टक्के ऐकायला खूप मजा येणार आहे. तर मी आकाशला निमंत्रित करतो की आपल्या माध्यमातून एक चांगला सुमधुर गाणं मात्र आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. अलिबागचा आमचा हा स्टार, अलिबागचा आमचा हा गायक, सिंगर आणि ब्लॉक स्टार आकाश म्हात्रे मी आमंत्रित करतो की आपला सुमधुर मधुर आवाज आपण आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे.
हॅलो. हो या ढाण्या वाघानी विकासाला आणलंय गती, या ढाण्या वाघानी विकासा किंग मेकर आहेत किती न त्यांना करणबाईची भीती, किंग मेकर आहेत किती न त्यांना करणबाईची भीती. असा हटके शंभर टक्के आला कंचे यो गावाचा, हटके शंभर टक्के आला कंचे यो गावाचा. अरे दिवाना दिवाना सारा जमाना करण भाईचा, दिवाना दिवाना सारा जमाना करण भाईचा. धन्यवाद.
धन्यवाद आकाश. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्रेक्षकांकडून तर, कारण की चांगला आवाज. उरण विधानसभा उपाध्यक्ष सतीशदादा पाटील यांचं आगमन झालेलं, त्यांनी देखील मंचावरती यायचंय. उरण विधानसभा उपाध्यक्ष सतीशदादा पाटील आमच्यापर्यंत पोहोचतात, आपण यायचंय मंचावरती, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. आपण कॉमेंट्री बॉक्स छत्तीस धावांचं आव्हान असेल, थर्टी सिक्स, अठरा चेंडू छत्तीस. कॉम बॉक्समध्ये मात्र चेंजेस करतोय आणि ज्याचा आवाज आपण पहिल्या मॅच पासून ऐकतोय सुनील लांबर यांना मी विनंती करतोय, सुनील लांबर आपण यायचंय. आणि इथं मात्र पहिला चेंडू. यस सुनील.
आदरणीय सन्माननीय सचिनदादा पाटील साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन आपल्याला पाहायला मिळतं. आगतम सुस्वागतम. आणि साहेबांचं या व्यासपीठावरती शुभ आगमन आपण बघतो. आपलं देखील हार्दिक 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 आम्ही स्वागत करतोय. मॅच जाऊया मॅच कडे. एक जबरदस्त मॅच आपल्याला पाहायला मिळतीये. पाहूया या मॅच मध्ये सो संघ मात्र जिंकणार तो मात्र नेरुल या टीम सोबत दोन हात करताना आपल्याला पाहायला मिळेल. आर्या एट नेरुल. व्यासपीठावरती मान्यवरांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपल्याला पाहायला मिळते. त्या जमलेल्या तमाम मान्यवरांचा आणि आमच्या लाडक्या पाहुण्यांचा आम्ही या शिव शंभो चषक दोन हजार चोवीस मध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आमच्या गुणलेखकाच्या भूमिकेमध्ये केतू आणि मेहबूब यांची खूप चांगली साथ आम्हाला लाभलेली आहे. त्यांचं देखील आम्ही भरपूर कौतुक करतो. जाऊया मॅचकडे. इक्वेशन आलेलं आहे.
छत्तीस ची मॅच आहे.
किती बोलो तयार. यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे, परंतु वॉल फिल्डिंग का फिल्डिंग एफर्ट्स आपल्याला पाहायला मिळाला आणि तिथे मात्र अफलातून क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला मिळालं. दिवाले गावचा अंडर बॉक्स क्रिकेट मधील सुपरमॅन.
पंधरा तेहतीस.
पंधरा बॉल मध्ये तेहतीस करायचे आहेत. यावेळेला देखील चांगला बॉल आपल्या फॉलोथ्रू मध्ये या बॉलला फील्ड करण्याचा जरूर प्रयत्न झाला, परंतु पिवळ्या पडद्याला बॉलनं स्पर्श केला आणि या बॉलवरती एक धाव आपल्याला पाहायला मिळतीये.
दोन बॉल बाकी आहे ना?
या षटकातील अजूनही मात्र दोन बॉलचा खेळ बाकी आहे. पुन्हा एकदा बॉल तयार. पुढचा बॉल वेगवान बॉल, वेगवान बॉल, वेग प्रचंड. इथे मात्र यष्ट्या उद्ध्वस्त केल्यात. दांडी गुल बॅट्समन बाद. डीजे मास्टर आप रुक क्यों गए? या thank you thank you thank you. D J मास्टरचं सुद्धा आम्ही भरपूर कौतुक करतोय. यावेळेला देखील पुन्हा एकदा विकेटची संधी आणि पुन्हा एकदा यष्टीची झाला बॅट्समन बाद. ठोक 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 डीजे.
Thank you thank you. यावेळेला देखील एक चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळाला. तिथे फिल्डर आहेत, बॅकअपला फिल्डिंग चांगली झाली आणि या मुवमेंटला देखील एक सिंगल प्राप्त झाली. सिंगल डबलनं काही होणार नाही. मॅच जर जिंकायचे असेल तर मोठे फटके आता इथून तुम्हाला मारणं गरजेचं आहे. बॉल तयार. या वेळेला पहा, असे फटके मारला तर मात्र नक्कीच बॉक्स क्रिकेटमध्ये तुम्हाला आउट दिलं जाईल आणि बॅट्समन आता बाद झाला.
बारक्या आउट.
यावेळेला देखील आणखीन एक वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळाला. तिथे फिल्डर आपल्याला बघायला मिळतात. चांगली फिल्डिंग इक्वेशन आलंय. येणारे बॉल नऊ आणि नऊ बॉल मध्ये तीस धावांची गरज आहे. आमचे Prekshak लाईव्हची टीम सध्या भरपूर चांगलं काम करते. स्वतः नितेश भोई सर सुद्धा अगदी या स्पर्धेच्या अनुषंगाने खूप चांगलं कार्य करतात आणि त्यांची सुद्धा उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. खास तर आमचे गुरुवर्य आहेत.
खूप बिझी असतात, आज टाइम पडून आलात.
यावेळेला देखील बॉलला टॅप केल्या, तिथे मात्र रनआउटची संधी, परंतु या मुवमेंटला एक धाव कंप्लीट झाली
सात झाले.
आणि एकाच धावेवरती इथून मात्र संयम दाखवावा लागतो. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होईल. यावेळेला देखील आणखीन एक वेगवान बॉल बॅट्समनला दिला जातोय. परतीचा इशारा, बॅट्समन बाद. ठोक डीजे.
डाल टेक्कर खत्म ना.
एक दो तीन चार पाँच और एक विकेट.
लास्ट
लास्ट विकेट आहे, Last wicket.
लास्ट जोडी.
शेवटची विकेट आपल्याला पाहायला मिळते. समीकरण येणारे बॉल शिल्लक आहेत.
आठ आठ एकोणतीस.
अपडेट नाही केला वाटतं. अपडेट नाही केलं रे.
सात बॉल मध्ये एकोणतीस करायचे आहेत.
सहा सहा एकोणतीस.
सहा बॉल आणि सहा बॉल मध्ये एकोणतीस धावांची गरज आहे या मॅच मध्ये. बॉल तयार. यावेळेला देखील चांगला फटका, बॉल चाललाय सीमा पार, रन्स मिळतात चार. येतोय खणखणीत चौकार.
बॉलर कोण आहे रे?
साहिल.
साहिल.
बारा झाल्या.
टार्गेट कितीचा होता?
छत्तीसचा. आणि धावा किती झाल्या आता? बारा झाल्या.
यावेळेला देखील आता इथे मात्र पंचांचा डिसिजन, हे संपार
अरे बोल.
पंचांचा निर्णय आता काय आलाय याकडे देखील बघितलं झाली. बॅट्समन झाला आउट आणि इथे मात्र सामना जिंकला.
पहिले आउट है ना,
अभिनंदन DIWALE या टीमने हा सामना जिंकलाय. चला नेक्स्ट मॅच टॉस साठी या नेरूळ संघ.
उधर से आउट है ना, इधर से कोई था.
नेरूल आणि DIWALE भारी दिलाय.
चला टॉससाठी यायचंय लवकरात लवकर. आता आपण टॉस करणार आहोत. धन्यवाद, मनापासून आभार आम्ही व्यक्त करतोय. या स्पर्धेला खऱ्या अर्थानं आम्हाला वेळ दिला त्याबद्दल सर्वच मान्यवरांचा.